मी कालच खरं तर मीडियाला माहिती नाही, दुर्दैवाने वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात. माझा दुरान्वय पण संबंध नाही. आणि ह्यामध्ये मी काल पण जाहीरपणे बोललो, मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून CP आहेत, मी पुण्याच्याही CPला सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्याही, पण पुण्याचे CP म्हणले की दादा टोटली केस ही चोबेंकडे आहे. म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका, जिथं कुणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसलाही विचार न करता ती सगळी मदत करा. त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते, परंतु दोघं अटक नव्हते. त्यांनी 3 टीम सोडलेल्या होत्या. काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा, पण ह्यांना अजिबात सोडता कामा नये, ताबडतोब अटक करून त्यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दादा, आपण माळे
आता कुठलाही पक्ष असेल, कुठलाही नेता असेल, अशा पद्धतीचे कृत्य करायला सांगत नाही किंवा कुठलाही म्हणत नाही, तरी देखील अशा कृत्यामुळे एक मनस्ताप होतो नेत्यांना.
अहो मनस्ताप होतो. तुम्ही काही काही चॅनलवाले बघा, हे अजित पवारांनी असं, अरे अजित पवारांचा काय संबंध आहे? माझा दुरान्वय पण संबंध नाही, फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता. मग आम्ही काही कार्यकर्ता नाही. उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मतं किती स्पष्ट आहेत, माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण कडक कायदा केलेला आहे. नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का?
त्याच प्रकार हां हां
मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले?
दाखवलं
हा, माझा काही संबंध, मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, कारण व्हिडिओ तसा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाही आहे काही. माझा कुठेही संबंध नसताना, एक मिनिट
नाही, मुळात दादा दादा मुळात मुद्दा असा आहे की अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही आहे.
अहो, कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. तुम्ही अनेक चॅनलवाले, तुमचा पण दाखवतोय काय नाही मला माहीत नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ती जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये एका हॉटेलमध्ये बिर्याणी खात असताना दिसून
नाही, गंभीर प्रकरण आहे.
जे काही असतील, एक मिनिट, कालच मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया, काल सांगितलेलं होतं की कुठेही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
आले. पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण काय ते तुमचं 3 टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या.
तीन टीम होत्या.
आणि ह्या संदर्भामध्ये पोलीस रिमांड पण PC पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढे हजर केल्यानंतर, आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी. आणि अजून पण आहे, त्यांच्या घरात अजून एक सून आहे, तिला पण आम्ही डॉक्टर पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही. आणि आज मी तर कसपटेंच्या परिवाराला भेटणारच आहे, त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही, परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसं बोलले तसे वडिलांच्या मिसेस, त्यांचे इतर नातेवाईक कसपटे परिवारातले ते पण मला सांगतील. आणि तुम्हाला कालही माहिती आहे की CMच्या पण सक्त सूचना आहेत, माझ्याही सक्त सूचना आहेत.
नाही दादा, अशा प्रकारच्या.
त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे जे घटना घडताच कामा नये. मुलींनी एक केलं पाहिजे. माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे, ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात, की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते. आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही.